नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना ही बघा ही गावरान का कारली आहेत, ही बघा ही गावरान कारली आहेत, त्याची मी तुम्हाला भरली कारली बनवून दाखवणार आहे. आता आपण ह्या कारल्यांमधलं ना सगळे बी काढून घेऊया. हे बघा किती मस्त कारली आहेत बघा, गावठी कारली आहे ती. त्याच्यामधले आपण बी काढून घेऊया आणि मस्त भरली भाजी बनवायची. आता मी तुम्हाला दाखवते, फक्त पूर्ण आपल्याला कापून नाही घ्यायचे, हे एवढं फक्त हे हा भाग आहे ना मधला हा काढून घ्यायचा. हे बघा असंच कापून घ्यायचं, कारण आपल्याला मसाला भरायचा नाही याच्यामध्ये. आणि जर तुम्हाला जास्त कडू नको असेल ना तर तुम्ही हे ना हे काढून घेतलं तरी चालेल. असेल बघा असं काढून घ्यायचं. आपण बटाटे चिर एक एक साला काढतो ना त्याने सुद्धा काढले तरी चालेल. हे असं काढून घ्यायचं, मग कडू जास्त लागणार नाही. मी आता मी काढून नाही घेणार आहे, मी असंच ठेवणार आहे, आम्हाला कडू आवडतो म्हणून. आता ह्याच्यातले बी काढून घेते मी, याच्यामधले बी आहे ना हे सगळं मी आता काढून घेते. हे बघा हे सगळे संपूर्ण बी काढून घ्यायचं, नाही तर मग दाताखाली बी येतात ना ते, मग हे काढून घ्यायचे. बघा हातानंच काढून घ्या, नाही तर चमच्याने काढला ना तर जास्त मग ते कारल्याचा कारल्यातला मसाला ना असा बाहेर जातो. हे बघा मी हातानंच काढून घेणार आहे सगळ्या बी आतल्या, कारण सुरीने काढल्या ना तर अजून कापलं जाईल ना ते कारलं. हे बघा असं साफ स्वच्छ करून घ्यायचं कारलं. हे बघा आता मी अशा पद्धतीने सगळे करून घेते. हे बघा मी आता ही कारली आहेत ना, आता हे म्हणजे बी काढून वगैरे घेतलेलं आहे, याला ना थोडंसं मीठ चोळते, मग जरा थोडं कडी कड जरासा कडूपणा आहे ना तो जरा कमी होईल. हे बघा याच्यात मीठ चोळायचं, ह्याच्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची टाकू शकता, मी टाकणार नाही हळद आहे. किंवा ही वाफे जर जर जास्त कडू खाणारे लोक असतील ना तर वाफेवर तुम्ही केली ना तरी पण चालतील, कारण चाळणीत ठेवायची, आपण मोदक कसे उकडतो तसे वाफेवर पण करून घेऊ शकता. पण मी नाही तशी करणार आहे, मी पाण्यामध्ये जरा वाफेवर ठेवणार आहे. हे बघा कारण जास्त कडू असतील नाही म्हणून हे असे मीठ चोळून घ्यायचं, मग थोडासा कडूपणा कमी होतो. आणि अशा पद्धतीने तुम्ही कारली करून खा, मस्त होतात, एक नंबर. पाणी ठेवलेलं आहे मी याच्यामध्ये, मी आता ही उकळून काढणार आहे जरा थोडीशी, मीठ लावलेलं आहे याच्यामध्ये. आता मस्तपैकी ही उकळली ना की मग मी काढून घेते. ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकते, कारण आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत ना म्हणून. आता मी खोबरं टाकते. हे बघा थोडंसं मी खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, कारण शेंगदाणे घेतलेले आहेत ना, आम्ही जास्त शेंगदाणे खात नाही म्हणून मी खोबरं घेतलेलं आहे, नाही तर शेंगदाण्याचंच केलं तरी पण चालतं. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ना ते नक्की कमेंट करून सांगा, सगळ्यांनी कमेंट करा भरपूर.
आणि लाईक पण करा आणि सबस्क्राईब करा सगळ्यांनी. ज्याने ज्याने कोणी सबस्क्राईब केलं नसेल ना त्याने त्यांनी सबस्क्राईब करा. आणि जर कोणाला मालवणी मसाला आता पाहिजे असेल ना तर त्यांनी ऑर्डर करा. जो नंबर मी खाली देईन त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा ऑर्डर करू शकता. आता मालवणी मसाला आम्ही सुरू करणार आहोत. हे असं खोबरं जरा परतून घ्यायचं. खोबरं साईडला केलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच मी शेंगदाणे घेते परतून. शेंगदाणे पण झालेले आहेत. आता आलं आणि लसूण टाकते मी. हे बघा, आलं आणि लसूण. लसूण ना मी एक कांदा घेतलेला आहे आणि आल्याचे चार तुकडे घेतलेले छोटे छोटे. हे पण मी याच्यामध्येच परतून घेते. आलं लसूण चांगलं परतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे बघा सफेद तीळ घेतले आहे मोठा चमचा एक, धना घे धने घेतलेले आहेत अख्खे एक चमचा आणि जिरा अर्धा चमचा घेतलेला आहे. हे पण मी याच्यामध्ये परतून घेते. हे बघा, हे चांगलं आता एकत्र मी परतून घेते सगळं मसाला. हाच मसाला चांगला व्हायला पाहिजे, मग भरली कारली एक नंबर होतात. हे बघा कारली मस्त चांगली उकडत आहेत. थोडीशी वाफ आली ना अजून एकदा तर मी बंद करून घेते, कारण याच्यामध्ये थोडासा कडूपणा कमी होईल म्हणून मी ही अशी करून घेतलेली आहे. कारण ही ना गावठी कारली आहे, जास्त कडू आहे, म्हणून यांना मी अशी वाफवून घेते चांगली. हे बघा आमचा मालवणी मसाला आहे आणि हळद आहे. हा मसाला एक चमचा घेतले आणि हळद अर्धा चमचा घेतलेली आहे. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल ना तेवढं तुम्ही घेऊ शकता. जेवढी कारली आहे तसं तुम्ही घेऊ शकता प्रमाणात. मी एक चमचा आणि अर्धा चमचा हळद असं घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करते, मसाला झालेला आहे आणि थंड झाल्यावर ना हा मी मिक्सरला लावते. हे बघा कारली चांगली वाफवून घेतलेली आहे. आता यांना एक एक काढून घेते मी. मग थंड झाल्यावर आपल्याला याच्यामध्ये मसाला भरायचा आहे ना. बघा कशी अशी वाफवून घ्यायची. हे बघा यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे मला. हे बघा कशी मस्त वाफवून घेतलेली आहेत. हे बघा गरम आहेत. आता थंड होऊन दे तोपर्यंत आपण मसाला लावून घेऊया मिक्सरला. हे बघा किती मस्त मसाला झालेला आहे. हे बघा एवढा जाड ठेवायचा आपल्याला, का भरलं कारलं बनवायचं ना, मग एवढा जाड ठेवायचा. आता मी हा काढून घेते. हे बघा आता याच्यामध्ये मी ना चवीनुसार मीठ टाकते. कारल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे त्यानुसार आपण मीठ टाकायचं, कारण खारट होतील नाही तर. आणि हे बघा लिंबू टाकते. तुम्हाला जर ह्या मसाल्यामध्ये चिंच टाकायची असेल ना तर चिंच पण टाकू शकता. लिंबू टाकायचा मग जास्त कडू लागणार नाही. आता हे मी एवढं अख्खं एवढं लिंबू टाकून देते. छान लागते आंबट कडू गोड. मी ते बियावरच्या काढून घेणार आहे.
आता मी ना जीव एक जीव करून घेते, लिंबू आणि मीठ आहे ना याच्यामध्ये. आता हे मिक्स करून घेते चांगलं. हे बघा, हे आता एक जीव करून घेतलेला आहे मी मसाला चांगला, आणि एवढाच ठेवायचा आहे बघा असा. हे बघा, याला काय पाणी वगैरे मी काय घातलेलं नाही, त्याच्यामध्येच झालेलं आहे सगळं व्यवस्थित. कारण पाणी नको घालायचं, पाणी नाही घालायचं मसाल्यामध्ये. हे बघा, आता मी याच्यामध्ये भरून घेते अशी. हे बघा, हे बघा, तुम्हाला जेवढ्या आकाराचा, हे बघा, आता एवढासा मी भरलेला आहे मसाला, जास्त भरायचा नाही मसाला. हे बघा, असं करायचा. बघा कसे राहिले, बघा किती छान झाले कारले. आता अशा पद्धतीने सगळे मी भरून घेते, तुम्हाला दाखवते अजून एक. हे बघा, थोडेसे वाफवून घेतले ना मग कडूपणा जरा कमी होतो आणि व्यवस्थित भरली जातात कारली. बघा बघा किती छान भरलेले आहे मी. अशा पद्धतीने सगळी भरून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, हे ते कारली सगळी मी भरून घेतलेली आहेत. बघा किती मस्त भरलेली आहेत आणि एवढा मसाला उरलेला आहे. आपण ग्रेव्हीची बनवायची आहे ना भरली कारली, मग आता हे थोडासा मसाला तो मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि हे बघा, कांदा घेतलेला आहे, तेल टाकलेलं आहे मी एक चमचा मोठा. आता कांदा टाकते, टाकलेला आहे मी कांदा चांगला मस्त मऊ होईपर्यंत परतून घेणार आहे. तुम्ही असे जर लसूण बिसूनची पण फोडणी करू शकता, मी आज कांद्याची फोडणी करणार आहे. छान लागते, तुम्ही करून बघा अशी भाजी. आणि ही माझी नवीन कढई आहे का, नवीन कढई. आता नवीन रेसिपी, एक एक नवीन रेसिपी बनवणार मी. हे बघा, कांदा चांगला मऊ झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक एक कारलं सोडून देते. हे बघा, हे बघा किती मस्त कारली झालेली आहेत आणि छोटी छोटी एकदम आहेत कारली, पण गावठी आहेत कारली, जास्त कडू असतात ही गावठी कारली. हे बघा, असं हलवून घ्यायची, जास्त हलवायची नाही कारण मसाला बाहेर येईल त्यांचा. हा बघा, हा मसाला आहे ना, हा मसाला टाकते मी. हे बघा, याच्यामध्ये पाणी टाकते मी थोडंसं. हे बघा किती मस्त पैकी कलर आलेले आहे. आता मस्त आपण हे वाफेवर जरा दहा मिनटं ठेवूया. आणि किती कलर छान आले आहे बघा. आता याच्यावर मी ना झाकण ठेवते, दहा मिनिटावर मी झाकण ठेवून देते.
आता आपण काढून बघूया. वा, बघा किती छान झालेली आहे. बघा किती कारली छान झालेली आहेत बघा. बघा किती छान झाले आणि कलर पण किती छान आलेला आहे बघा. तेल पण मस्त सुटलेलं आहे बघा किती छान. अशा पद्धतीने तुम्ही करा, कडू लागणार नाही, एक नंबर होतात ती. आता हे मी गॅस बंद करते, कारली झालेली आहेत आणि वरून कोथिंबीर घालते. हे बघा कारली आपली तयार झालेली आहेत. हे बघा भरली कारली तयार झालेली आहेत. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.